नमस्कार, N twenty four Marathi आपलं स्वागत. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी.
विट्यातील श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विविध कार्यक्रम सोहळा पार. बालगोपालांच्या रूपात घडले परमेश्वराचे दर्शन. हे बालगोपाल देव रूपात अवतरले. महिला भक्तजनांचा जनसागर दर्शनासाठी लोटला. सेवेकरांची धावपळ, करेक्ट नियोजन. श्री स्वामी समर्थांच्यावर फुलांची उधळण, महाप्रसादाचं आयोजन. स्वामी समर्थांचे भक्त सेवेकरी म्हणून खानापूर विटा तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक. सालाबादप्रमाणे विटा शहरातील कराड रोड या ठिकाणी श्री स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री सद्गुरू स्वामी समर्थ केंद्र विटा कराड रोड येथे गुरुपौर्णिमा उत्साह सोहळा पार पडला. यावेळी भक्तजन आणि महिलांचा जनसागर दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. धार्मिक विधीप्रमाणे हा गुरुपौर्णिमेचा सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी गुरुपौर्णिमा या निमित्ताने श्री स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी श्री स्वामी समर्थांच्या चरणी पुष्पांजली अर्पण करत सर्व भक्त भाविकांनी श्री स्वामी समर्थांची आराधना केली. यावेळी खानापूर विटा तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेत नतमस्तक होऊन प्रार्थना केली. या सोहळ्यानिमित्त सर्व बालगोपालांच्या रूपात प्रकट दिसून आले. या बालगोपालांना देवदेवतांचा वेशभूषा करून या कार्यक्रमाच्या सोहळ्यात सहभागी होऊन सर्व भक्तजन भाविकांचे मन वेधून घेतले. यावेळी येणाऱ्या सर्व भक्तजन भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. तसेच यावेळी सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत कार्यक्रम आयोजित करण्यात आले. गुरुदीक्षा घेण्यासाठी सर्व स्वामी सेवेकरी व भक्तजन गुरु करून गुरुदीक्षा स्वामींच्याकडून घेतली. तर सेवेकरी संतोष बाबर, संतोष पवार, मीनाताई फिरमे, प्रशांत माने, उषा देवकर यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचे नियोजन केले. यावेळी विटानगरीच्या नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील व नगराध्यक्ष युवा नेते वैभवदादा पाटील यांनीही श्री सद्गुरू स्वामी समर्थांचे दर्शन घेत नतमस्तक होऊन प्रार्थना केली. विटा प्रतिनिधी शिराजभाई शिकलगार, विटा.